सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. आजचा विषय विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या अधिकृत उमेदवार माननीय देवयानीताई सुहास फरांदे. देवयानीताई फरांदे अगदी शालेय जीवनापासूनच नेतृत्वगुण असलेल्या अभ्यासू व्यक्तिमत्व, प्राध्यापिका असणाऱ्या देवयानीताई यांना समाजसेवेची आवड होती. त्यातून त्यांनी एकोणावीसशे सत्त्याण्णव साली राजकारणात प्रवेश केला. घरातूनच समाजसेवेचे बाळकडू देवयानीताईंना मिळाले होते. नगरसेवक ते आमदार राहिलेल्या देवयानीताईंनी मध्य नाशिक मतदारसंघात अनेक विकासाची कामे केली. शहरातील घरपट्टी, वीज, घनकचरा व्यवस्थापन, गोदा प्रदूषण, महिला सबलीकरण या अशा अनेक कामांवर विशेष लक्ष दिले. आपल्या तीन साडेतीन दशकाच्या राजकीय सेवेत त्यांनी अनेक विकासाची कामे केली. एक महिला असूनही विरोधकांना न घाबरता निडर वृत्तीने आजही त्या आपल्या कामात व्यस्त असताना दिसत आहेत. आज राजकीय क्षेत्रात महिला आरक्षणाच्या दृष्टीने पाहिजे तेवढी महिलांची संख्या नाही आणि अशा धडाडीच्या नेतृत्वाची गरज आज महिलांसाठी नक्कीच आहे. म्हणून येणाऱ्या वीस नोव्हेंबरला माननीय देवयानीताई फरांदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. माननीय देवयानीताईंची निशाणी कमळ. कमळ या चिन्हाच्या समोरील बटन क्रमांक दोन दाबून प्रचंड बहुमताने माननीय देवयानीताई फरांदे यांना विजयी करा. सावित्री शक्तिपीठाच्या वतीने माझ्या सर्व ओबीसी बा समाज बांधवांना विनंती आहे की आता नाही तर कधीच नाही, म्हणून आपले अनमोल बहुमोल मत आवर्जून सर्वांनी द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.